बीडमधील मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh हत्याकांड प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांचे जबाब हे महत्त्वाचे ठरले. हत्येचा कट कसा, कुठे आणि कधी रचला हे स्पष्ट झालंय. तसंच valmikkarad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले त्याच्या टोळीची दहशत कशी आहे हे देखील या जबाबामधून स्पष्ट झालंय. बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्या हैवानांच्या दुष्कृत्याचे एक एक पुरावे आता समोर येऊ लागलेत. या हत्याकांडात 5 साक्षीदारांचे खळबळजनक जबाब पुढारी न्यूजच्या हाती लागलेत. वाल्मिक कराडसह त्याच्या टोळीनं संतोष देशमुखांच्या हत्येचा कट कसा रचला हे सीआयडीच्या तपासात स्पष्ट झालंय. पहिला गोपनीय साक्षीदार, तिरंगा हॉटेलवर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेंमधील संवाद. विष्णू चाटे: आम्ही कमवायचे आणि तुम्ही वाटोळे करायचे. स्वतःची व आमची पण इज्जत घालवलीस. तुला प्लांट बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आलास. सुदर्शन घुले: आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो, तेथे santoshdeshmukh आला आणि त्याने आम्हाला कंपनी बंद करू दिली नाही. मस्साजोगच्या गावातील लोकांनी आम्हाला हाकलून दिलं. विष्णू चाटे: वाल्मिक अण्णांचा निरोप आहे की कामही बंद केलं नाही आणि खंडणीही दिली नाही. santoshdeshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. इतरांना संदेश जाईल की आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय परिणाम होतो. वाल्मिक अण्णांच्या सांगण्याप्रमाणे संतोष देशमुखला कायमचा धडा शिकवा. सुदर्शन घुले: आता कंपनी बंद करायला कुणी अडथळा आणणार नाही असा बंदोबस्त करून दाखवतो. दुसरा गोपनीय साक्षीदार, 6 डिसेंबर 2024 रोजी आवादा कंपनीमध्ये झालेल्या मारहाणीनंतर संतोष देशमुखांना मी फोन करून सांगितले होते, तुम्ही सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करा, नाहीतर ते तुम्हाला सोडणार नाहीत. वाल्मिक कराडचे सर्व साथीदार नेहमीच खंडणी मागतात. या अगोदर मलाही valmikkarad यांनी धमकी देत खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवले होते. तिसरा गोपनीय साक्षीदार, वाल्मिक कराडनं जिल्ह्यात आपले वर्चस्व राखण्याकरिता अनेक टोळ्या तयार केल्यात. याच टोळ्यांच्या माध्यमातून तो अनेक कंपन्यांकडे खंडणी मागतो. खंडणी नाही दिली तर तो कंपनी बंद करतो. खंडणीसाठी अडथळा करेल त्याला मारहाण किंवा अपहरण करून दहशत पसरवतो. चौथा गोपनीय साक्षीदार, बापू आंधळे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून मला विनाकारण अडकवण्यात आलं. त्यामुळे तब्बल 90 दिवस Beed जिल्हा कारागृहात बंदी म्हणून राहावं लागलं. पाचवा गोपनीय साक्षीदार, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे सुदर्शन घुले यास भाऊ मानत होते. त्याला भावा म्हणून बोलायचे. तिघांची या परिसरात मोठी दहशत आहे. तिघेही वाल्मिक कराडच्या सांगण्यावर खंडणी गोळा करायचं काम करत.
काही लोकांची गुंडगिरी चालली होती वेगवेगळ्या माध्यमातून. काही वाळू माफिया होते, काही आणखीन मटक्याच्या धंद्यामधले असतील, काही राखेच्या धंद्यामधले असतील, काही खंडणीच्या धंद्यामधले असतील, याचा सर्वसामान्यांवर थोडासा दबाव होता हे मान्य करावं लागेल. म्हणून कदाचित संतोष देशमुखला याची जाणीव झाली असावी, म्हणून त्यांनी जो काही बोललं आहे ते सत्य घडलं. पण त्यांचे जे काही हलाल करून मारले, ज्या पद्धतीने मारले, हे सगळ्या महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने पाहिलं.
dhananjaymundeंचा राईट हँड असलेला valmikkarad हाच संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टर माइंड असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र त्याची किती दहशत होती, पोलिसांचा त्याच्या डोक्यावर आशीर्वाद आहे का, हे सुद्धा गोपनीय साक्षीदारांच्या जबाबातून बाहेर आलंय. गोपनीय साक्षीदारांचा जबाब. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्याच्या टोळीतील लोकांनी गंभीर गुन्हे करूनही त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. वाल्मिक कराडच्या दहशतीमुळे लोक तक्रार देण्यासाठी हिंमत करत नाहीत. जर कोणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला गेलं ती घेतली जात नाही.
जे जे आरोप वाल्मिक कराडवर होतील त्या प्रत्येक आरोपाची चौकशी होऊन FIR होईल. त्या प्रत्येक आरोपामध्ये दोषी असल्यास त्याच्यावर खटला देखील चालवण्यात येईल आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही चुकीच्या प्रवृत्तीचं समर्थन होऊ शकत नाही.
santoshdeshmukh यांची हत्या ज्या क्रूरतेने झाली हे समोर आल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हळहळला. देशमुख यांच्या शरीराच्या बहुतांश भागावर मारहाणीच्या 150हून अधिक जखमा होत्या. ज्या हत्यारानं संतोष देशमुखांना हालहाल करून मारलं त्याचं सीआयडीने कल्पनाचित्र रेखाटून दोषारोपपत्रात सादर केलंय. कशा पद्धतीचे होते हे हत्यार? गॅसच्या पाईपला वळवून तयार केली होती मूठ. लोखंडी पाईपला लावले होते क्लच वायर. ऊसतोड मुकादमांचं अपहरण करून याच हत्याराने मारहाण केली जात होती.
बीडमध्ये वेगवेगळ्या टोळ्या गतकाळापासून कार्यरत आहे. कुठे बंदूक गँग, कुठे रेती गँग, कुठे पवनचक्कीच्या अनुषंगानं वेगळी अजून वेगळी गँग. तर या सगळ्या ज्या गुंड त्या टोळ्या निर्माण झाल्या, या सर्व टोळ्यांचे कर्ते करविते सत्ताधीश जी या भागातील मंडळी होती, थोडक्यात भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने राजकारण महाराष्ट्रात करतोय त्यांना गुण्यागोविंदाने या ठिकाणी लोक राहतात काय नाही राहत काय याच्याशी काही देणं घेणं नाही.
29 नोव्हेंबर 2024 पहिल्यांदा खंडणी मागितली होती, पण वाल्मिक कराडच्या दहशतीमुळेच तेव्हा आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तक्रार दिली नाही. परिणामी कराडच्या टोळीला मोकळं रान मिळाल्यानं त्यांनी 6 डिसेंबरला मस्साजोगमधील कंपनीच्या कार्यालयामध्ये गोंधळ घातला. मात्र मस्साजोगमध्ये भांडण झाल्यानंतरही पोलिसांनी ॲट्रॉसिटी कलम लावले नव्हते. santoshdeshmukh हत्या प्रकरणाचा घटनाक्रम बघितल्यास पोलिसांचा हलगर्जीपणाही तितकाच कारणीभूत असल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळं आता वाल्मिक कराडसह त्याच्यावर ज्यांचा हात आहे त्यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.